नमस्कार मित्रांनो, ग्रो ग्रीन निवडा आणि पहिल्याच बिलात आता 120 रुपयाची ग्राहकांना महावितरण नवीन वर्षाची भेट म्हणून देत आहे. 120 रुपये तुम्हाला पहिल्याच बिलामध्ये सूट मिळणार आहे. नूतन वर्षाची भेट म्हणून ग्रो ग्रीन सेवेचा पर्याय निवडल्यानंतर महावितरण ग्राहकाला वीज बिलातच तात्काळ एक रकमी 120 रुपये सूट देणार आहे, अशी घोषणा महावितरणतर्फे केली आहे. गो ग्रीन सेवेचा पर्याय निवडल्यानंतर <clears throat> ग्राहकांना महावितरणकडून दरमहा छापील कागदी बिलाऐवजी ईमेलद्वारे वीज बिल पाठवण्यात येते. शिवाय गो ग्रीन ग्राहकांना मासिक बिलात 10 रुपये सूट देण्यात येते. महावितरणने गो ग्रीन ग्राहकांसाठी हा महत्त्वपूर्ण निर्णय घेतलेला आहे. आता यापुढे गो ग्रीन सेवा निवडणाऱ्या ग्राहकांना दरमहाऐवजी पहिल्याच महिन्यात वीज बिलात एकरकमी 120 रुपये सूट मिळेल. तुम्हाला नोंदणी करायसाठी काय करायचं आहे, त्याचं ॲप तुम्ही डाउनलोड करू शकता महाडिस्कॉमचं आणि तिथं तुम्ही तुमचं अकाउंट तयार करून त्याच्यावरती तुमचं बिल वगैरे नंबर टाकून तुम्ही गो ग्रीन जे आहे सदस्यत्व घेऊ शकता किंवा रद्दसुद्धा करू शकता. पुढील वर्षभर या सेवेसाठी नोंदणी रद्द करेपर्यंत नोंदणीकृत ईमेलवर वीज बिल पाठवण्यात येणार असून या सुविधेचा लाभ घेण्यासाठी महावितरणच्या mahadiscom.in या संकेतस्थळावर तुम्ही नोंदणी करू शकता किंवा प्ले स्टोअरवर याचं ॲप आहे, त्याच्यातून सुद्धा तुम्ही नोंदणी करून तुम्ही 120 रुपये इतकी सूट याच्यामध्ये तुम्हाला पहिल्याच बिलामध्ये घेऊ शकता. तर ही एक चांगली बाब आहे. जर तुम्हाला आवश्यकता नसेल बिलची, हार्ड बिलची, तर तुम्ही हे गो ग्रीन घेऊ शकता आणि हे जे हार्ड बिल आहे ते तुम्हाला तुमच्या ईमेलवरती येऊन जातं, तिथून तुम्ही प्रिंटसुद्धा मारू शकता तुम्हाला गरज भासल्यास. तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.